कसबा बावडा लाईन बाजार, ताराबाई पार्क यासह परिसरातील नागरिकांना सेवा रुग्णालयाचा मोठा आधार आहे. या रुग्णालयात अत्याधुनिक आरोग्य सुविधा उपलब्ध होण्यासाठी आपण लवकरच मंत्रिस्तरावर बैठकीचं आयोजन करू, अशी ग्वाही आमदार राजेश क्षीरसागर यांनी दिली. सेवा रुग्णालयात झालेल्या आढावा बैठकीनंतर ते बोलत होते.
आमदार राजेश क्षीरसागर यांनी सोमवारी सेवा रुग्णालयातील सोयी सुविधांविषयी वैद्यकीय अधिकाऱ्यांची तसंच खाते प्रमुखांची बैठक घेतली. या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना क्षीरसागर यांनी सेवा रुग्णालयात दिवसेंदिवस रुग्णांची संख्या वाढत आहे, त्यामुळं त्यांना चांगल्या दर्जाच्या आरोग्य सुविधा देणं हे शासनाचं कर्तव्य आहे. या ठिकाणी आवश्यक असणारी वैद्यकीय यंत्रसामुग्री, वाढीव इमारतीचं बांधकाम, बफर झोन यासंबंधी लवकरच निर्णय घेतला जाईल. या रुग्णालयात MRI आणि CT scan या सुविधाही लवकरच उपलब्ध करून दिल्या जातील. त्याचबरोबर नेत्र शस्त्रक्रिया विभागसुद्धा सुरू केला जाईल. सेवा रुग्णालयाचे सर्व प्रश्न मार्गी लागण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यासमवेत बैठक आयोजित केली जाईल, असं आमदार क्षीरसागर यांनी सांगितलं. यावेळी आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, डॉक्टर सुप्रिया देशमुख, निलिमा पाटील, उपायुक्त पंडित पाटील यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.